माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ माई रत्नालका एकच विचार. मी आज कानबाईचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सुमंगला गोविंद लाड, मालेगाव. कानमचा चुडा. कानबाई मातेला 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 हिरवा चुडा आणि कानबाई मातेला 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 हिरवा चुडा. आईला बसायला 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 16 चाकी गाडा आणि आईला बसायला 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 16 चाकी गाडा. आईला नेसायला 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 पिवळा साडा आणि आईला नेसायला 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 पिवळा साडा. वाणी गरी ग गरी ग जमला पोर वाडा आणि वाणी गरी ग गरी ग जमला पोर वाडा. आईला सर्वांनी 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 दोन्ही कर जोडा आणि आईला सर्वांनी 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 दोन्ही कर जोडा. आई आशीर्वाद आशीर्वाद देईल डोक्याच्या वरा. आईला आशीर्वाद आशीर्वाद देईल डोक्याच्या वरा. भक्त करतील करतील आईचा जय जयकार आणि भक्त करतील करतील आईचा जय जयकार. कानबाई मातेला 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 हिरवा चुडा आणि कानबाई मातेला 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 हिरवा चुडा. भक्त घरी ग घरी ग कानबाई चालून गेली न. भक्त घरी ग घरी ग कानबाई चालून गेली. माझ्या लेकरांसाठी लेकरांसाठी आली ग म्हणाली न. माझ्या लेकरांसाठी लेकरांसाठी आली ग म्हणाली. भक्त पाहत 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 होता माझी वाटणी. भक्त पाहत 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 होता माझी वाट. गुलाल परमळून परमळून केला आईने ताटणी. गुलाल परमळून परमळून केला आईने ताट. सकाळ संध्याकाळ संध्याकाळ करीन तुला नमन. सकाळ संध्याकाळ संध्याकाळ करीन तुला नमन. माझे कार्य तू कार्य तू सिद्धी सोने आणि माझे कार्य तू कार्य तू सिद्धी सोने. कानबाई मातेला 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 हिरवा चुडा आणि कानबाई मातेला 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 हिरवा चुडा. धन्यवाद.